नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण टेलिग्राम चॅनलवर दहा प्रश्नाची एक टेस्ट घेतली. त्यामध्ये हे सर्व I am P प्रश्न आपण घेतले आणि किती मुलांनी व्यवस्थित आन्सर दिले आणि मुलांना अभ्यासाची गरज आहे हे या टेस्टवरून कळून आलेलं आहे. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना जी झाली आहे ती एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आहे. एकशे अठ्ठ्याण्णव लोकांनी बरोबर आन्सर दिलेले आहे, परंतु बघा सोळा पर्सेंट एकोणचाळीस लोकांनी तर चुकीचा आन्सर दिला आहे. त्याचबरोबर हे नऊ लोकांनी एक मे एकोणीसशे सत्तर म्हटलेलं आहे आणि हे चार लोकांनी एक मे एकोणीसशे ऐंशी म्हटलेलं आहे. पण याचा राईट आन्सर आहे एक मे एकोणीसशे साठ. बघा भरपूर मुलांचे इथं आन्सर चुकलेले आहे, असं चुका होऊ देऊ नका, पाठांतर करून घ्या असे प्रश्न. चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपण विचारलेला होता, महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना कधी झाली? आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य आन्सर आहे बघा ऑप्शन नंबर तीन बघा, एक मे एकोणीसशे बासष्ट. एक मे एकोणीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना झालेली आहे. परंतु काही मुलांनी बघा इथे एक मे एकोणीसशे बेचाळीस म्हटलेलं आहे, सत्तावीस मुलांनी त्यांचा आन्सर चुकलेला आहे. त्यानंतर एक मे एकोणीसशे बावन्नसुद्धा चौसष्ट लोकांनी आन्सर दिलेला आहे, हे सुद्धा चुकलेलं आहे. आणि राईट आन्सर दिलेला आहे एकशे तेवीस लोकांनी. हे जे कॉमन प्रश्न आहे, हे बेसिक लेवलचे प्रश्न आहे, हे जर तुमचे चुक चुकत असेल तर तुमचं जो पेपर आहे पेपरमध्ये तुम्हाला मार्क कव्हर करता येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचे हे बेसिक लेवलचे प्रश्न जे आहे ते पाठांतर करून घ्या. तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना कधी झालेली आहे? तर एक मे एकोणीसशे बासष्टला महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना झालेली आहे. लक्षात ठेवा, पाठांतर करून घ्या. दोनशे सदतीस लोकांनी याचा आन्सर दिलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर फोर बघा, महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. तर बघा एकशे एकोणनव्वद लोकांनी याचा राईट आन्सर दिलेला आहे. काही लोकांनी मुंबईसुद्धा दिला आहे, छत्तीस लोकांनी मुंबई. पण महाराष्ट्राची राजधानी जर म्हटलं तर मुंबई आहे, पण इथे बघा उपराजधानी, तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. एकशे एकोणनव्वद लोकांनी याचं राईट आन्सर दिलेलं आहे आणि दोनशे सदतीस लोकांनी याचं आन्सर दिलेलं आहे या प्रश्नाचं. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेमध्ये मध्य प्रदेश आहे. शंभर लोकांनी याचा आन्सर बरोबर दिलेला आहे. बघा तुम्हाला अभ्यास करत असताना महाराष्ट्राच्या उत्तरेस, वायव्येस, दक्षिणेस कुठले राज्य आहे याचा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला प्रश्न परीक्षेत येईल, त्यामुळे हे बरोबर करून ठेवा. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर मध्य प्रदेश राज्य हे महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे. ऑप्शन नंबर फोर इथे राईट आहे. बघा काही लोकांनी छत्तीसगड म्हटलेलं आहे, बेचाळीस लोकांनी छत्तीसगड म्हटलेलं आहे, चुकीचं आहे.
झारखंड तीस लोकांनी आन्सर दिलेला आहे, चुकीचं आहे. गुजरात अठ्ठावन्न लोकांनी गुजरात असं म्हटलेलं आहे, पण हे सुद्धा चुकीचं आहे. तर महाराष्ट्रात उत्तरेस, महाराष्ट्राच्या उत्तरेस मध्य प्रदेश हे राज्य आहे मित्रांनो. ठीक आहे, दोनशे तीस लोकांनी याचा आन्सर केलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा. आपण जर टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर अशा प्रकारचे आपण प्रश्न टेलिग्राम चॅनलला घेत असतो. हे टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिथून टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. जी एम सीचा स्पेशल टेलिग्राम चॅनल आपण घेतलं बनवलेला आहे. बघा हा प्रश्न बघा, लोकसंख्येनुसार महाराष्ट्राच्या देशात क्रमांक कोणता? लोकसंख्येनुसार महाराष्ट्राच्या देशात क्रमांक कोणता? तर महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक भारतामध्ये, भारतात आपल्या भारत देशात लोकसंख्येच्या नुसार महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. तर एकशे सव्वीस लोकांनी याचा आन्सर राईट दिलेला आहे आणि जे तिसरा म्हटलेला आहे हे सगळं चुकीचं आहे. एक्क्याऐंशी लोकांचा आन्सर इथे चुकलेला आहे. बरोबर लक्षात ठेवा, मा लोकसंख्येनुसार महाराष्ट्राच्या देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो आणि पहिला क्रमांक कोणाचा लागतो? तो उत्तर प्रदेशचा पहिला क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बघा, अहमदनगर. एकशे एकाहत्तर लोकांनी आन्सर जो आहे तो व्यवस्थित राईट दिलेला आहे. अहमदनगर जो जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, बघा संभाजीनगर सव्वीस लोकांनी आन्सर दिला आहे, हे चुकीचं आहे. मुंबईसुद्धा काही लोकांनी एकतीस लोकांनी आन्सर दिला आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. ठीक आहे, तर याचं राईट आन्सर आहे अहमदनगर जो जिल्हा आहे ऑप्शन नंबर दोन हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. तर दोनशे तेवीस लोकांनी याचं त्या सॉरी दोनशे तेहतीस लोकांनी याचा आन्सर दिलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे सर्वात पहिले राज्यपाल कोण होते? तर बघा यामध्ये भरपूर लोकांनी चुकीचं आन्सर केलेलं आहे. बघा यामध्ये बघा अरुण राव हे नव्हते, याचा राईट आन्सर आहे श्री प्रकाश. चौऱ्याऐंशी लोकांनी याचा आन्सर राईट दिलेला आहे. बघा अशाच प्रकारचे हे जे लोक आहे ज्यांना आन्सर जे राईट आहे अशाच प्रकारचे लोकांना स्टुडंटना विद्यार्थ्यांना मार्क्स चांगले मिळेल. त्यानंतर छत्तीस पर्सेंट लोकांनी श्री यशवंतराव चव्हाण म्हटलेलं आहे, पण यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते हे लक्षात ठेवा. आणि याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते, सॉरी राज्यपाल होते. ठीक आहे, आणि मुख्यमंत्री जर तुम्हाला विचारलं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते तर ऑप्शन नंबर चार बघा श्री यशवंतराव चव्हाण, हे सुद्धा पाठांतर करून घ्या. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेला वीर कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर ऑप्शन नंबर दोन बघा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग एकशे साठ लोकांनी आन्सर दिलेला आहे आणि हेच आन्सर बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, सिंधुदुर्ग मधील सर्वात कमी लोक महाराष्ट्रामधील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग आहे, लक्षात ठेवा, पाठांतर करून घ्या. ठीक आहे, लातूर म्हटलं आहे काही लोकांनी, बेचाळीस लोकांनी लातूर हे आन्सर दिलं आहे, हे चुकीचं आहे. ठीक आहे, ज्यांनी लातूर ऑप्शन दिल वर क्लिक केलं आहे त्यांचं चुकलेलं आहे, पाठांतर करून घ्या हा प्रश्न.
ठीक आहे, चुका सुधरवा. रायगड ज्यांनी म्हटलेलं आहे, अठरा लोकांनी रा-, रायगड म्हटलेलं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्राच्या आग्नेयेस असलेलं राज्य कोणते? महाराष्ट्राच्या आग्नेयेस असलेलं राज्य कोणते? तर आग्नेयेला महाराष्ट्राचा कोणतं राज्य आहे? तेलंगणा. एकशे एक लोकांनी आन्सर बरोबर दिलेला आहे. तर महाराष्ट्राच्या आग्नेयेस तेलंगणा हे राज्य आहे, लक्षात ठेवा. कर्नाटक काही लोकांनी म्हटलेलं आहे, तर बहात्तर लोकांनी कर्नाटक आन्सर दिलेला आहे, चुकीचं आहे. त्यानंतर बावीस लोकांनी मध्य प्रदेश म्हटलं आहे आणि एकतीस लोकांनी, अ, गुजरात म्हटलेलं आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोस-, कोणते राज्य असं विचारलं गेलं, तेलंगणा, हे पाठांतर करून घ्या. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्राच्या दक्षिणेस असलेलं राज्य कोणतं? महाराष्ट्राच्या दक्षिणे, दक्षिणेस कोणतं राज्य आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर बघा, गोवा कर्नाटक. गोवा कर्नाटक शंभर टक शंभर लोकांनी आन्सर बरोबर दिलेला आहे. आंध्र प्रदेश सेवन्टी नाईन लोकांनी दिले आहे, चुकलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणे, दक्षिणेस असलेलं राज्य कोणतं असं विचारलं तर ऑप्शन नंबर फोर बघा, गोवा आणि कर्नाटक, पाठांतर करून घ्या. ठीक आहे, अशाच प्रकारचे हे सर्व आपण प्रश्न बघितलेले आहे आणि ज्यांनी आन्सर केलेले नाही त्यांनी आन्सर करा. अ, अशाच प्रकारची ही जी आपण दहा प्रश्नाची टेस्ट घेतली होती, यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी म्हणजे पाहायला गेलं तर भरपूर विद्यार्थ्यांनी प्रश्नाचे उत्तर चुकवलेले आहे. याचे स्पेशली नोट्स आपण तुम्हाला दिलेले आहे. तुमचा जी एम सीचे जे काही, अ, कोर्स आहे त्यामध्ये आपण हे सर्व नोट्स दिलेले आहे, ते नोट्स वाचा आणि त्यामधलं मधनं हे सर्व टॉपिक तुम्ही कव्हर करा. यातूनच तुमचे बेसिक लेवलचे प्रश्न येतील मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.